नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube channel. तर चला आज लवकरच पप्पा बोलले चला पटकन ऑफिसला जाऊन येऊ आणि थोडं बाहेर पण जायचंय आज. बाळाला ते हातातले मनगटे वगैरे बनवायचे बबलीच्या बाळाला.
हा, तेच म्हणलं घरात काय काय आता पाऊस गेलाय आता.
आणि किट्टू म्हणजे 4-5 दिवस लगातार होता, पण आता गेलाय 2-3 दिवसापासून बराच गेलाय.
हा, मग त्यामुळेच ना.
आणि मग जातो दोघं पप्पा मी थोडंसं बबलीला म्हटलं तू आराम कर, किट्टूला पण सांभाळ थोडंसं, आम्ही लगेच जाऊन येतो. थोडं काही कामं बघतो आणि नंतर मार्केटला पण जायचंय, तिला पण यायचंय बबलीला. बाळाचे ते हातातले मनगटे करते मी.
मनगटे कडी करायची.
हा, आणि माझ्या किट्टूच्या पण कानातलं ते हे निघालंय, त्याची बाळी ती पण बनवते मस्तपैकी. तर आता जाते.
आणि एक ती हरवली का काय झालं ती?
हा, कोणाची किट्टूची?
हा, भेटली का?
नाही नाही भेटली, हरवली ती. हा भेटली त्यांना लगेच हे केलं.
मग ते दोन्ही कानात घालावं त्याच्या बाळा.
हा दोन्ही पण कानात. तुमचा अलाराम कधी पण वाजतोय, 2चा अलाराम, 3चा अलाराम.
मग आराम तर लावेल तो. दोन जण तीन जण नाही तो. <laughs> सहाच आहे. सकाळी 6 वाजता उठावं लागत ना.
सकाळी 6 मी फोन ठेवतच नाही. पप्पांचा फोन ना, किट्टू काय करतो माहितीये का, मोबाईल घेतो हा माझ्या जो झोपताना, आणि मग पप्पाचा अलाराम 5ला 6लाच वाजतो. मी पटकन ठेवून येते त्यांचा त्यांचा.
अगं लवकर लवकर उठायसाठी का?
हा नाही हो, मला झोपच नसते हो रात्रभर, कारण की पोरं ना 2-2 नातू मला म्हणजे लहानाला नातू तर नाही करत परेशान, पण मोठा नातू काय करतो माहितीये, लवकर झोपतो 4ला, 7ला 8ला उठतो आणि नंतर मग इतका जागतोय तो 2-2:30 वाजूस तर असं होतं.
मग मोठा झाला तो.
अडीच मग मला झोप लागतच नाही ना बरं. तो खेळतो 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 आणि मग सगळे झोपतात मस्त, आणि मला एकटीला त्याच्यासाठी जागावं लागतं. हा असं होतं. तर होईल थोडासा हुशार तो, काही नाही. आणि दिवसभर झोपत नाही. आता इतका मस्ती करन बाळाबरोबर, खूप मस्ती करल तो आता.
हा.
आता मस्त मला बोलतो, आई तू तयारी केली, तू कुठं चालली? म्हटलं आपण पण जाऊ थोड्या टायमाने, थांब मी तुला येते लगेच 5 मिनिट 10-20 मिनिटात असं बोलले त्याला. बोलला कधी येते तू? म्हटलं लवकरच येते, तू बस तोपर्यंत, अशी बोलले. तेव्हा तो बसला. तर चला येते लवकर जाऊन ऑफिसला. तर आता आम्ही किती टाइम झाला आलो आणि आता जायचंय मला सोनाराकडे पण बाळाचं ते हे करायला. आणि बबलीचं आवडतंय का नाही काय माहीत, पाऊस थोडा बंद झालाय आता. आणि मला भरपूर कमेंट आलेला आहे की उभं राहून पाणी नाही प्यायचं, त्याच्यामुळं का पण मला असा कंटाळा येतो ना.
खाली बसून पाणी प्यायचं खरं आहे ना ते. तो मला सांगितलंच नाही.
काय तुम्हाला नाही सांगितलं मी?
हा नाही ना, मग ते कमेंटच वाचला नाही.
का बरं वाचना तुम्ही?
आता किट्टूच्या हातात मोबाईल राहतो ना माझा.
<laughs> 4-5 दिवस झाले जरा बिजी, 2-2 नातू मध्ये खूप बिजीत आम्ही आजकाल.
हा, आजकाल लय बिझी आहे आम्ही.
आमच्यासारखं बिजी कोणीच नाहीये.
कोणीच नाही
आम्ही 2-2 नातू मध्ये इतके बिजीत ना सध्या. आमचा दिवस कधी जातोय आणि रात्री कधी जाते आम्हाला.
आता, समजतच नाही
हा रात्री कमी पडते आणि दिवसही कमी पडतोय आम्हाला, असं झालंय आमचं.
काय करणार मग आता.
पटापट आमचा हे जातोय टाइम. पण किट्टूला जास्त मोबाईल द्यायचा नाही, देऊ नका जास्त, लाड करू नका मोबाईलचा.
आणि मोबाईल त्याच्याकडेच राहतो माझा.
आता मी ना माझं त्या दिवशी तसं केलं ना, त्याच्यापासून मी देत नाहीये मोबाईल. नाही का माझा रील काढली आणि टाकली, पोस्ट केली होती यूट्यूबला, सगळ्यांना पाहिले असेल, लाईक पण केलं तर काही लाईक पण आलेले होते भरपूर.
हां, लाईव्ह गेला होता तो लाईव्ह.
माझं न माझ्या नाही, विशालच्या याच्यावरून लाईव्ह केलता. माझा ना डोळा ना फडफडतोय.
हां का? कागद लाव त्याला.
कागद लावू मग काय होईल?
हां, फडफडायचं बंद होऊन जातं.
काय वाईट होतं असं, त्याच्यामुळे मला डोळा असं काय माहिती बाबा काय नाही मला नाही अशक्तपणा पण नाही, आता सध्या बरी आहे, एवढा अशक्तपणा नाही आहे.
अशक्तपणा आल्यामुळं होतं.
आता थोडंसं टेन्शन सगळं सोडलंय आणि म्हटलं आता थोडं जगायचं, जे होईल ते जेव्हा होईल तेव्हा काय व्हायचंय ते होईल. खूप कंटाळा आला हे करून करून, टेन्शनमध्ये राहून राहून, त्याच्यामुळं असा विचार केलाय.
टेन्शन घ्यायचंच नाही ना.
हा तुम्ही नाही घेत पण मला तुमचं म्हणणं आहे.
जे होईल ते होईल, तेच काय एवढं घ्यायचं.
तेच मी तुमच्यासारखं सोडलंय आता, जे होईल ते जेव्हा होईल ते.
हां मग.
विशालचं काय करणार आपण, टेन्शन घेऊन घेऊन किती हे करणार. त्याचं झालं का नाही हो, त्याचं एकदा झालं की माणूस थोडंसं निवांत होईल.
हां, थोडंसं निवांत होईल.
बस आम्ही म्हणजे एवढे निवांत होतो ना का,
दोन गावाला फिरता येईन, चार गावाला.
तुम्ही फिरू शकता, मी नाही फिरत बाबा.
नाही पण मग आता आपल्या
तुम्ही घेऊन गेलात तर येईल मी पण गावाला, असं काय नाही.
तर चाल ना मग, तू जाऊ म्हणशील तेव्हा चाल. पण ते किटू आपल्या संग, ते बाळ आहे.
गावं फिरता येणार नाही, बाळाची शाळा आहे. आता गावं सोडा फिरायचं, एक गेलं तर एकाला थांबावं लागेल माहितीये का.
हां.
तुम्ही जर गेलात तर मला थांबावं लागेल, मी जर गेले तर तुम्हाला थांबावं लागेल, असं नाही. आता दोघांना जाता येणार नाही संगतीच हे करून, बाळाला एकट्याला टाकून कसं जाणार आपण, त्याच्या शाळेचा मेन हे ना.
नाही ना.
चला वातावरण बी भारी झाले आता, म्हणलं वातावरण बी चांगलं झालंय आता.
हां, वातावरण भारी झालं पाहिजे ना.
शी बाहेर ठेवून ये बसायला, बाहेर एवढी भारी हवा लागते ना, खूपच भारी लागते. पण आता थोडंसं बघतो, बसतो, निघतो, किती वेळ थांबायचं.
थांबू अजून 15-20 मिनिटात, मग जाऊ.
चला तर बाळा, तू रडला नाही ना सोन्या? किटली माझी, तू रडली नाही ना? बाळा रडलं का? हा कोण रडलं?
ही तरी किती घातली तू?
कुठली घालायची होती मग?
मला ती.
ही आवडते तुला? अरे देवा, तो बोलला होता ही घालून जा, बघा इथंच ठेवून गेले मी. अरे दादा माझ्या शिवान्या, तू मला हीच घालून जा बोलला होता. पाय ग, ही साडी का घालून गेलीस तू? ही का नाही घालून गेली?
ही छान आहे ना पिल्लू मग.
ही छान आहे ना दादा रे,
कोणती छान आहे?
घातली ही छान आहे ना सोना.
ही छान आहे.
बर किटूसाठी ती साडी घाला उद्या.
बापरे,
दादा चाली घालू नको.
ही नको घालू. काय धडे,
हा कुली काढले.
काय धडे ग बाई,
ही उदी काढले.
ही काय धडे, ही घालू का? बरं दादा, मी आता ही उद्याला घालीन नाही तर परवाला घालीन ना सोन्या. आ? आज आता जाऊ दे बाळा, मी आता गेली अशीच घालून रे सोन्या. मला तुझी चॉईसच कळली नाही रे माझ्या पिल्लू. आ?
उदी उठी साडी ऑर्डर करतो तुला.
किती मोठ्या करतो बाबा ऑर्डर?
एक एक पिंक कलरची ऑर्डर करतो.
पिंक कलरची.
पिंक कलरची.
अजून येलो कलरची.
येलो कलरची ऑर्डर.
अजून आणि आत्यासाठी, आतूसाठी काय ऑर्डर केलं?
बाळासाठी काय ऑर्डर केलं विचार. बाळासाठी, बाळासाठी.
माझ्यासाठी कपडे ऑर्डर करणे. उली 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 मोठी गाडी ऑर्डर केली आहे.
बापरे बाळा,
अरे वा.
गाडी पण ऑर्डर केली. आणि बबलीसाठी
मग जुगजुग आली.
आणि जुगजुगाली. आणि कोमल आत्यासाठी काय केलं का नाही?
जुगजुग आली.
तिला पण आई तुला एवढ्या मोठ्या साड्या ऑर्डर करतो, येलो कलरची, पिंक कलरची.
आणि मला बाबाला बाबाला
बापरे, माझं सोनं कधी मोठं झालं?
बाईक तुला.
काय?
काय
बाईक.
बाईक.
बाईक? बाबाला बाईक.
मला येलो कलरची बाईक.
आणि मला किती साड्या करणार रे बाई माझं बाळ ऑर्डर. आले बाबले, मला माहितच नाही माझ्या सोनं एवढं मोठं झालंय, मला साड्या ऑर्डर करताय. मला कधीच कळलं नाही माझ्या बाळ एवढं मोठं झालंय. हा? आणि मला ऑर्डर करणार आहे. अले देवाले सोन्या सालकर.
बाळासाठी काय ऑर्डर करणार आहे बाळा?
बाळासाठी काय ऑर्डर करणार?
कपडे.
कपडे. अजून?
ते बघ दाखव.
बघा, हे बघा.
त्या बघ, हे केले त्यानेच केले ऑर्डर.
उली मोठी ऑर्डर केली
अरे वा.
बापरे, तोच ऑर्डर केली?
आम्ही.
अरे देवा रे, माझ्या सोन्यासाठी तू ऑर्डर केली दादा?
हे मला घेऊन दे.
अरे बाबली, दादाला रे बाबा माझ्या माझ्या सोन्यासाठी ऑर्डर केली. थांब दादा, बाप्पा एकच एकच एकच. हा बस, लांबून लांबून, हा लांबून लांब.
हे तू मला
हा तर द्या बाय, द्या बाय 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 सोना, बस बस बस. असा फायदा नाही घ्यायचा.
तू मला तू केली.
आता शुशू केली माझ्या ममानी, माझ्या ममाने शुशू केली, माझ्या पिल्लूने शुशू केली, माझ्या सोनं. आता
मी कधी खातो बाळातली आपण.
आता मला मार्केटला जायचंय. आता साडी काढू का?
हा, आता चालेल.
आता काढते, ड्रेस घालून जाऊ. हा बाबा, मला साडी घालून नाही जाता येत एवढ्या लांब. मामा आता इंग्लिश शिकवतात ना?
बोल माय नेम. नीट बोल, माय नेम. लाडत नाही, व्यवस्थित बोलायचं. My name is Vishal, sorry, <laughs> Daksh Vishal Kharat.
The little color.
परत एकदा, Daksh Vishal Kharat.
आली का म्हणली?
The little color.
राहणार.
My name is Vishal. काय का विशालचं नाव येतंय सगळं पहिले? Daksh Vishal Kharat.
The little color.
Little little नाही, विशाल. हा.
Little little.
हा, असं नाही, असं व्यवस्थित. गुड बॉय ना तू? बोल, उद्यापासून मी शाळेत जाणार आई.
I मी उद्या शाळेत जाईन. मी उद्या शाळेत जाईन.
मी उद्यापासून शाळा बुडवणार नाही. बोल.
उद्या शाळा कोणी नाही.
हा, व्हेरी गुड.
बापरे, कायच हुशार बाळ आहे माझं.
आणि खाता रोज स्कूलला जाताना केळी, अंडा आणि दूध खाऊन जाणार.
मी जेवण पण टायमावर करेल. एवढं मोठं नाही येत का असं काय पण शिकवते.
काय काय खाऊन जाशील तू स्कूलला जाता?
मी नाश्ता करून जाईल.
मी नाश्ता
हा, नाश्तामध्ये काय खाणार?
मग तुम्ही जे द्याल, तुम्ही जे द्याल ते खाईल.
का आता आम्ही चाललो, पण आता आम्ही निघालोत मार्केटला, पण आता निघालो, पण असं वाटतंय की चहा पिऊन जावा.
हा. कुठे चाललंय? हा. हा.
आता किती म्हणजे का हो प्रीतम, चहा पिऊन जायचं का कसं?
चहा पिऊन जाऊया ना. कोण ठेवतोय, तुम्ही का प्रिया?
चहा
आता तुम्ही दूध यांच्या हातचा मी काय म्हणतो चहा पितो आता तुम्ही आले तसे, पण मी बनवतो आता चहा, माझ्या हातचा तुम्ही चहा प्या.
कायम.
काय सांगताय?
हो, मग आता काय करणार?
हे तो ब्रेकिंग न्यूज आहे भाई.
नाही, माझी बबली 2-4 दिवसापासून तीच देते 4-5 दिवसापासून मला.
नाही, ती बनवते चहा.
आता मी
आज पप्पा बनवणार.
हा, आज पप्पा, आज तरी 15-20 दिवस झाले त्या पप्पांना
बायकोच्या चहाला मी कंटाळलोय आता.
कंटाळले ना?
बनवल्याला,
हा, बायकोच्या चहाला मी कंटाळलोय.
बायको चहाला कंटाळले.
मला सासू किंवा सासरे दोघांपैकी कोणाचा तरी हातचा चहा पाहिजे.
तुमच्या हातचा नाही, मग तुमच्या हातचा चहा प्यायचा आहे मला आज.
बापरे, त्यांना नाही जमत.
नाही मग कोणीच पिणार नाही तो
नाही.
हा, कोणीच नाही पिणार.
तेव्हा,
पण त्यांच्या हातचं कोणीच पेणार नाही.
त्यांना फक्त ब्लॅक कॉफी.
कारण मला नाही जमत.
बरं, मी बनवतो.
बनवतो नाही, खुशीनं बनवतात तर.
खुशीने द्या बनवून.
हा,
नाही
खुशीने का मग
हा,
खुशी नाही तर मम्मी
बाबा, मम्मीला
म्हणून
बनवते. हा
नाही तर
नाही, पण ते काय रडत रडत बनवून राहिला तुझ्या.
हा हा, प्रेमानं
म्हणतील गोडीत मला चहा ठेवायला लावून राहिले, असं नको
तुमच्या
असं मला हे केलं.
व्हायला.
मनात, तुमचं मन खाल्लं तुम्हाला, मी काय करणार त्याला?
नाहीतर मम्मीला बनवायला.
हा, नाही तर मम्मी बनवते. मला कसं खुशीत काम
बरं,
नाही नाही,
आवडतात.
मम्मीला बनवायला लावा.
हा,
तुमचं मन तुम्ही तुम्हाला खाल्लं ते.
अच्छा,
बरं, मम्मीला बनवायला लावा, जाऊ द्या.
काय सांगा, काय
मग मी बनवते, तू बनवतो मी बनवू?
सांगा, तुमचं म्हणणं आहे काय ते?
मी बनवतो मग आता काय तुम्ही चालले तर.
नाही नाही, सासरे बनवतील, पप्पा बनवतील मस्त.
सासऱ्याचंच पिऊ आज. आज मला पण प्यायचं, जाऊ द्या.
हो मग.
आज जरा बाहेर निघालो, चांगला चहा पिऊन गेलो तर थोडं माइंड फ्रेश होईल का?
बरं, हा, बरं, मी हा, जरा कामं होतील चांगले.
हा, आमचे काम चांगले होते. काय एवढे काम हे नाही.
गोड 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 केले गोड गोड कामं
का मी बनवू चहा?
अरे बापरे, ह्यो बनवतो म्हटलं तर आज तर मग
होतात.
मग
तर कुठं प्रीतम, अहो अंधार आहे का उजेड आहे?
अहो, दिवस कोण कोण निघाला पाव? नाही, दिवस कोण कोण निघालाय?
कसला कसला मला कळालंच नाही तुम्ही.
तुम्ही ऐकलंच नाही अजून?
नाही ना.
अंधार पडला का उजेड आहे मलाच कळाना.
अंधार पडला का उजेड नाही तसं नाही.
तो म्हणतोय मी बनवू का चहा?
अरे हा, याला असं म्हणा ना.
नको नको, आम्हाला रात्र होईन जायला मग.
अरे बाप,
हा तेच.
हा,
चहाला किती शिट्ट्या द्यायची सांगा फक्त.
अरे देवा देवा,
आम्हाला रात्र होईल बाबा
चहाला शिट्ट्या
शिट्या
जायला.
द्यायचे.
शिट्ट्या नाही, आम्हाला इथंच बसावं लागेल त्या चहाची वाट पाहत.
किती शिट्ट्या द्यायच्या?
आता लोक तर आम्हाला पाजला नाहीस, आता काय माहीत कधी पाजणारच ते
बरं बरं, मी बनवतो चहा,
हा.
देवाला माहिती.
मी बनवतो चहा.
चाय येतच नाही पण यायचा आणि प्रयत्न करायचे आणि आई बापाला चाय.
चल किती आपण चहा बनवू.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये सगळ्या कमेंट करून सांगा की विशाल तू पप्पा मम्मीला आणि भाऊजीला आणि बबलीला आणि किट्टूला चाय बनवून पाच.
द्यायचा सकाळी ठेवायचा, रात्री दिला तरी चालेल.
हा, आणि सगळ्या
किती शिट्ट्या द्यायच्या
किट्टूला चहा नाही
चाय
असतात पण?
द्यायचा,
बनवून दाखवायचा.
किती शिट्ट्या द्यायच्या असतात चहाला?
किट्टूला चहा नाही द्यायचा.
चहाला शिट्ट्या नाही देत रे बाबा.
कॉफी पितो ना तू?
मग
देवा रे, अरे डाळीला देतात बाबा, भात टोपामध्ये
भाताला देत असते.
नाही, माझा वेगळा चहा आहे, कुकर मध्ये बनवतो मी.
टाकतात कुकर मध्ये.
हा, तंदुरी चाय.
तंदुरी चाय.
देवा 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 देवा, खरंच ते बसून तो.
नाही नाही, बॉईल चहा, बॉईल.
हा?
हा, बॉईल चहा.
बॉईल चहा.
तंदुरी चाय.
हा, नाही, नेक्स्ट ब्लॉग मध्ये खरंच तुम्ही कमेंट करा, विशालच्या हातचा आम्हाला प्यायचा आहे. तुमच्या कमेंट नाही नाही नाही, सगळ्या कमेंट करा की विशाल दादा तूच चाय बनव विशाल.
एक पण कमेंट नाही आली पाहिजे, पहिले सांगतो मी.
ब्लॅकमेलिंग.
बॉटल आणली ना तुम्ही इकडे?
हा, आणि आम्हाला खरंच प्यायचा त्याच्या
काय
बॉटल पाणी
हातचा.
कमेंट करणं बंद करा.
तिकडेच आहे गाडीवर.
नाही.
कधी कधी कमेंट अशा पण करा की बाबा तू आई बापाला कधी जेवण पण बनवून घाल, काय होत नाही, असं पण बनवा.
हो, गाडीवर मी नाही आणली, गाडीवरच आहे.
हा, म्हणजे सगळ्या किचन मध्ये सत्यानाश करेल.
शिकतात, खिचडी बनव, म्हणजे किचनमध्ये सध्या बाळाच्या हातात बनवायचे
<laughs> तिला माहित आहे.
तुला जशी बनवायची तशी.
सोन्याच्या. काय ले ते सोनाल बाई काय बोलतोय, लय दिवसानंतर आले आणि तुमच्या मागे लय मोठा प्रॉब्लेम आहे. हा काय नाही म्हणा, आमच्या सगळे सॉल्व झाले.
होते.
काय होतंय?
चुपचाप बस, तुझी भाषा कोणाला समजत नाही.
तुझी भाषा कोणाला कळत नाही. आता माझ्या बाळाच्या हातात मस्त सोन्याचे हे घालायचे, काय मनगटे सोन्याचे. मनी दिखाओ ना बच्चे के हाथ में नहीं क्या अपन.
कोणी
हाँ छोटा हाथ है ना, बाद में बढ़ाएंगे.
कोणी
फिर काला भी दिखना चाहिए ना थोड़ा सा, नहीं तो पूरा वो दिखेगा तो अच्छा नहीं लगेगा.
नहीं, काला ही दिखना चाहिए ज्यादा, काले का मान रहता है.
हाँ हा ना तेच ना. बाळाला मस्त मनगटे बनवायचे.
मनगटे बनवायला आले इकडे आता. हे करणार आहे काय, गाठून घेणार आहे.
हा गाठून घेतो आता. सोन्याला माझ्या झोपलंय लवकरच. का दादा? हा खूप रडत होत.
किती रडत होत ते.
<laughs> बाहेर त्याला आवडलंच नाही, कधी आणलं नाही ना बाहेर, त्याच्यामुळे.
नाही आवडलं.
बघा आजीला आईला असं पकडून ठेवते, म्हटलं आईला असं पकडून ठेवते.
हा.
लय हुशार आहे माझं बाळ.
कम पडेगा.
म्हणजे सोन्याची कसे झोपलं बघ ना, कशा मस्ती करत होते. एवढे मस्ती तू विचारूच नको. किट्टू दादाची आणि त्याची वेगळीच मस्ती चालू सोनाराच्या दुकानात.
वेगळीच मस्ती. हा, नुसतं रडत राहतो.
हा आणि त्याच्या एका कानात डाव्या घालायच्या किट्टूच्या, तो उजव्याच घातलं.
तर उजव्याच घातलं आणि दुसऱ्या कानाचं होल बुजून गेलं.
जाऊ दे आता, पण होल बुजलं. मग मला ते टोचायला भीती वाटत होती म्हणून नाही टोचलं, त्रास होत होता. म्हटलं जाऊ दे आता, मोठं झालं का मग ते दुसरे घालू आपण त्याला
हा.
सोन्याला. मग अरे बाबले थोडा या, अरे बाबले थांब. <laughs> लय भारी दिसतं माझ्या बाळाला.
छान. बघू.
अले बबले बबले बबले. आता किटू दादा बनवून मला पण, पण किटू दादा स्कूलला जातोय ना, त्याच्यामुळे किटू दादाला नको. अले बाबले बाबल्या.
दुसरं हो गया.
हा झालं.
कुठे दुसरं
तू काय
झालं फायनली.
थांबा दादा. हा.
ओ मम्मा थांब थांब. आज आईनं बनवलं बाळाला, तुला पण बनवायचंय?
माझ्या बायले भारी बनवले बरं का माझ्या बायला.
अरे बाळा तू मोठा झाला ना रे सोन्या.
पण तुला हे तुला हे कानातलं बनवलं फक्त हे बाय.
हा तुला पण पाहिजे. पाहिलं का आता की तू बाळाला बनवलेत. आणि बघा माझ्या सोन्याला कसे दिसते सांगा लवकर, सगळे सांगा कमेंट करून. माझ्या बाळाला, माझ्या दादाला पण. दादा तुझ्या कानात घातलंय ना? नाही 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 नाही, थांब थांब थांब, तसं पप्पी पप्पी थांब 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 थांब, पप्पी पायाची दादा, पायाची
पप्पी नको, पप्पी नको आता. बरं बाप्पा, पायाच घे, पायाच पायाच
पप्पी.
पायाची पायाची, हाताची घे, हाताची हाताची, हात हात हात, आ सोन्या शलकी घ्या.
हाताच घे, हाताच घे.
आ झालं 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 झालं. आता आमच्या बाळाला झालं हातातले बनवून.
ते लहान बाळाच्या कानात.
आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या Kharatmummyला.